जावई बापू, तुम्ही कवा आलाव?
अहो सासूबाई, मागा चालू आहे काम, मात्र मन लावून करताय.
अहो, मन लावून काम करत नाही व, माझ्या डोक्यात विचार चालू होत.
डोक्यात विचार चालू होत? कसला विचार करताय?
काय सांगायचं जावई बापू तुम्हाला, लय माझ्या डोक्यात विचार असत्यात.
अहो सासूबाई, लय विचार नका करत जाऊ. तुम्हाला काय झालं तर आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघायचं?
अगो बया, कवापासून माझी माया करायला लागला?
अहो सासूबाई, मी पहिल्यापासून तुमची माया करतोय व.
बरं बरं, तुमची लय नाटक झाली, काय काम आहे ते सांगा.
अहो सासूबाई, तुम्ही ती 1 लाख रुपये देणार होता ना, म्हणून आलोय व.
अच्छा, तुम्ही 1 लाख साठी आलाव काय? मागच्या आठवड्यात आमचा कार्यक्रम होता तेव्हा आलताव का तुम्ही?
अहो सासूबाई, लय काम असतंय माझ्या माग, त्याच्यामुळे येणं नाही झालं. जरा समजून घ्या जावयाला.
बरं बरं, देते 1 लाख, पण माझं कौतुक करावं लागत. मी काय बोलले तर राग येऊ नका देऊ.
अहो सासूबाई, कौतुक तर मी तुमचं सारखंच करतोय आणि तुम्हाला काय बोलायचंय ती बोला, मला नाही राग येत.
बरं, बाद झालं तुमचं. कवा करायचं आता कौतुक?
तर मग ऐका सासूबाई, करतो तुमचं कौतुक. बायको सोबत भांडण झालं म्हणून आमचा राम्या पेतो 2 क्वार्टर. बायको सोबत भांडण झालं म्हणून आमचा राम्या पितो 2 क्वार्टर. माझी सासूबाई लय गोड, एकदम मिनरल वॉटर.
जावई बापू, आता तुमचं ऐकलं, आता माझं ऐका. गाजराचा हलवा करायला बाजारात आणले मी 1 किलो गाजर. गाजराचा हलवा करायला बाजारात आणले 1 किलो गाजर. आमचं जावई बापू बायकोच्या ताटाखालचं मांजर.
मग सासूबाई, तुम्ही माझं बी ऐका मग. 32 कोटी देवापेक्षा श्रेष्ठ आहे तरी काय? 32 कोटी देवापेक्षा श्रेष्ठ आहे तरी काय? मी माझ्या सासूबाईला मानतो माझी दुसरी माय.
बर जावई, माझं बी ऐका. नीम का पत्ता कड़वा है, अरे भाई नीम का पत्ता कड़वा है, मेरा जवाई भड़वा है.
सासू तर माजली की. ऐका मग सासूबाई, किसी ने खूब कहा है, अगर तुम मिल जाओ तो जमाना छोड़ देंगे हम, अगर तुम मिल जाओ तो जमाना छोड़ देंगे हम, और ज्यादा मत बोलो सासूबाई, नहीं तो थोबड़ा फोड़ देंगे हम. 1 लाख रुपये तर तुम्ही काय देणार नाही. माझी नुसती आल्यापासून इज्जत काढायला लागला हो. मला माहितीच होतं तुम्ही काय देणार नाहीत, म्हणून अशी तुमची नाटकं चालू झाली ती. नको मला तुमचं 1 लाख रुपये. जावायला इज्जत नाही काय नाही, ठेवा तिकडच जपून चांगलं तिजोरीत.
जावा जावा, माझ्याकडे पैसे द्यायला नाही तर.
जातो जातो, मला माहिती होत तुमच्याकडे नाही काय एक सुद्धा रुपया, आणि म्हण की मग 1 लाख रुपये देती बोलती सासू.